श्रीमती मीराबाई रामेश्वर सोनवणे यांची महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस अंतर्गत जळगाव प्रभारी जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्षपदी निवड. याबाबत अधिकृत अशी की अखिल भारतीय काँग्रेस श्रीमती सोनियाजींच्या दृष्टिकोन, त्यांच्यासमोर असलेले उद्दिष्ट व अखिल भारतीय महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा श्रीमती अलका लांबा यांच्या नेतृत्वात विभागाचे कार्य आपल्यामार्फत उत्कृष्टपणे चालावे या उदात्त हेतूने श्रीमती मीराबाई रामेश्वर सोनवणे, इंदिरानगर, खेडी बुद्रुक, जळगाव यांच्या कार्याची दखल घेत त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस अंतर्गत जळगाव प्रभारी जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली. त्यांना त्या संदर्भात नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तर येत्या काळात संघटन विकास आणि काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त जनाधार प्राप्त होईल या हेतूने आपण कार्य करावे, अशा शुभेच्छा या ठिकाणी देण्यात आल्या. तर यावेळी या ठिकाणी काँग्रेसच्या नेत्या भावना गिरासे यांच्यासह पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.